पहिल्यांदा महत्त्वाचे देशाचे मुद्दे असतील की आज देशामध्ये लोकशाही धोक्यात आलेली आहे. एका वेळेला पार्लमेंटमधले एकशे पंचेचाळीस खासदार निलंबित करण्यात येतात. हे आतापर्यंत आपल्या देशातल्या इतिहासात, पार्लमेंटच्या इतिहासात कधीच घडलं नव्हतं. लोकांच्या प्रतिनिधी अशा पद्धतीने निलंबित करायचं आणि नंतर कायदे पास करून घ्यायचे आपल्याला हवे ते अत्यंत दुर्दैवी आहे. खऱ्या अर्थानं तो लोकशाहीचा खून आहे. त्याचबरोबर इथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक घोटाळे झालेले आहेत. निर्मला सीतारामन यांचे पती असं म्हणतात की इलेक्ट्रल बॉन्डमध्ये झालेला घोटाळा हा जगातला सर्वात मोठा घोटाळा आहे. म्हणजे त्यांचेच लोक त्यांना आता घरचा आहेर देत आहेत, ही परिस्थिती आहे. त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांमध्ये काही अतिशहाणे आणि अतिविद्वान आम्ही निवडून आलो की या देशाचं संविधान बदलणार आहोत अशा घोषणा करतायत. हे सर्व या इकडच्या स्थानिक लोकांना समजून सांगून ज्या बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचे संविधान बनवलं, ज्याच्यामुळे आज हा देश अखंड आहे आणि ज्याच्यामध्ये समता, न्याय, बंधुत्व या त्रिवेणीचा अत्यंत सुंदर असा गुंफण केलेला आहे, तर त्या संविधानाला हात लावण्याची कोणाची ताकद होऊ नये. आणि त्याचबरोबर ह्या अमरावतीचा विकास जो व्हायला पाहिजे होता दुर्दैवाने तो झाला नाही, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं हे मी स्वतःचं प्रथम कर्तव्य समजतो आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करीन. इथे जास्तीत जास्त एम I D C आणणे, त्याचबरोबर आज दुर्दैवानं इथं बिलकुल I T सेक्टरचा ना नामोनिशाण नाही. इथे I T sector develop करणे, जेणेकरून इकडचा जो ब्रेन ड्रेन होतो, इकडे तरुण जे शिकलेले आहेत ते मुंबई, पुणे, नाशिक अशा ठिकाणी जात आहेत, ते कुठे ते थांबवणं. इकडचं संत्र जे जगप्रसिद्ध आहेत, परंतु फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री नसल्यामुळं या इथं या संत्र्यांवरती कसली प्रोसेसिंग होत नाही. त्याचबरोबर एक्सपोर्ट करण्यासाठी इकडे कुठल्याही प्रकारचं म्हणजे विमानतळ नाही. या सर्व आणि त्यामुळे इकडच्या शेतकऱ्याला पीक चांगलं आलं तरी आत्महत्या करावं लागतं आहे. हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं मी इकडची इलेक्शन लढवत आहे.
नामांकन दाखल करणार आहेत. आपल्यासोबत स्थानिक जे आहे आणखी कोणकोणते पक्ष आपल्यासोबत आणखी राहतील ज्यांचा आपल्याला पाठिंबा राहील असे कोणते पक्ष आहेत?
अनेक स्थानिक पक्ष आणि अनेक संघटना आणि त्याचबरोबर जय विदर्भ आणि अनेक म्हणजे असे अनेक संघटना आहेत आणि तसेच इतर पक्षामधले अनेक म्हणजे असंतुष्ट मंडळी आहेत, ती सर्व माझ्याबरोबर राहतील असं मला विश्वास आहे आणि त्यामुळेच मी इथे इलेक्शन लढवतो एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
वंचित बहुजन आघाडीने जे आहे आपल्याला या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे, त्यांनी जो पाठिंबा आपल्याला दिलेला आहे त्यामध्ये कुठल्या अटी व शर्ती त्यांनी घातल्या आहेत की कसं काय आहे?
नाही, तशा अटी शर्ती घातल्या नाही, परंतु एकंदरीत आंबेडकरी समाजाचा जो मला प्रचंड असा पाठिंबा मिळतो तो पाहूनच त्यांनी मला पा इथे त्या वंचितचा पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे आणि तशा कुठच्याही शर्ती आणि अटी कोणी घातलेल्या नाहीत हे मी इथे सांगू इच्छितो.